यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वडघर पुलावर अवैध पार्किंग, एकाच पुलावर वाहतुकीचा भार, नवीन पूल उभारण्याची मागणी. पनवेलमधील ब्रिटिशांच्या काळात बांधण्यात आलेला वडघर करंजाडे पूल 5 वर्षांपूर्वी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. त्यामुळे एका पुलावर वाहतुकीचा भार आला आहे. मोठ्या प्रमाणात वाहने एका पुलावरून ये जा करत असल्याने वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते. धोकादायक व बंद असलेला जुना पूल पाडून त्या जागी नवीन पूल उभारण्याची मागणी करण्यात येत आहे. उरण पनवेल रस्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 103 वरील 23 किलोमीटर गाडी नदीवर ब्रिटिशकालीन पूल 1927 साली बांधण्यात आलेला आहे. या पुलाची लांबी 148 मीटर असून त्यात 590 मीटरचे 25 गाळे आहेत. या ठिकाणी बाजूला नवीन पुलाची बांधणी सुद्धा करण्यात आली. दुसरा पूल बांधल्यामुळे वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत झाली होती. जुनाट झालेल्या या पुलावरून कित्येक वर्षांपासून वाहतूक सुरू होती. मात्र महाड येथे घडलेल्या दुर्घटनेनंतर बांधकाम विभागाने त्यावेळेस 89 वर्षे जुना झालेल्या या पुलावरील वाहतूक बंद करण्याचा निर्णय ऑगस्ट 2016 मध्ये घेतला होता. 2016 पासून नवीन पुलावरूनच वाहतूक सुरू आहे. एकाच पुलावरून वाहने ये जा करत असल्याने वाहतूक कोंडी होत आहे. वाहने चालवताना वाहतूक कोंडीचा नित्याने सामना करावा लागतो. त्यामुळे धोकादायक असलेला जुना पूल पाडून नवीन पूल उभारण्याची मागणी नागरिकांतर्फे करण्यात येत आहे. बंद असलेल्या वडघर करंजाडे पुलाला वाहनतळाचे स्वरूप प्राप्त झाले असून चार चाकी गाड्या तसेच मोठमोठे टेम्पो, दुचाकी या ठिकाणी दिवस रात्र पार्क केल्या जातात. पुलावर अवैध पार्किंग करणाऱ्या गाड्यांवर कारवाई करण्याची मागणी मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी केली आहे.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.